हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या या ब्लॉगमध्ये. तर बघू शकताय, आम्ही चाललो दळण आणायला, म्हणजे पीठ आणायला चाललोत आम्ही. आणि पीठ सगळं संपलंय. सकाळी खिचडी आणि चपात्या केलं तर थोड्या थोडंच पीठ होतं, भाकरीला पीठ नव्हतं. भाकर खाऊ वाटत होती आज. ह्यांना पण सोबत चालविलंय, थोडं लांब जायचंय म्हणून चला म्हणलं. आता शाळेतून आलेत हे.
आम्ही भ्यालाव का ग? तू भीतीचा मित्र तिला म्हणाला.
अगं, आता अंधार पडायला आहे म्हणजे थोडं कपडे तिथंच आहेत माझे वाळायलेले कपडे बी आता आल्यावर काढावं. नंतर ना पुन्हा अंधार पडले, भीती वाटत नाही का ग?
लगेच यायचं घेऊन.
तर भावांनो आणि बहिणींनो, मगाच्या व्हिडिओमध्ये पूर्ण कहाणी सांगितली नाही, कारण काही जणांना माझ्या कहाणीत बिलकुल इंटरेस्ट नाही आणि काही जणांना इंटरेस्ट आहे. म्हणजे लेडीजलाच फक्त इंटरेस्ट आहे, कारण जेंट्सला काही इंटरेस्ट नाही. जेंट्स लोकच काही गोष्टी समजूनच घेणार नाही आहेत. त्यामुळं म्हणते कहाणी सांगणं पण खूप अवघडच आहे जरा. तर आता चांगले चांगले विषय घ्यायचा म्हणजे निर्णय घेतलेलाच आहे. खूप विचारपूर्वक आणि म्हणजे डोक्यानं मला विचार करावा लागेल, मगच शूट करावं लागेल व्हिडिओ. मित्रांनो, ए होय बाजूला इकडं.
हायलाइट पाणी गळाले की.
हे बघू शकता इथं विहीर आहे. हे बाबा, लांब सर विहिरीच्या, चल तिकडं, मला भीती वाटायली बघूनच. तर भावांनो आणि बहिणींनो, लाईट गेलेली आहे, त्यामुळं दळण काय आम्हाला भेटलं नाही. तर आम्ही इथंच शूट करत थांबलो. तर कसं असतंय ना, जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा बाप खुश होतो, आई खुश होते किंवा कुठले आई वडील खुश होत नाहीत, मुलगी झाली म्हणतात. तर तसंच काहीतरी माझ्या घरी झालं आहे. माझ्या वेळेस खुश कुणीच नव्हतं, पण नंतर मी लहानपणी खूप क्यूट दिसायचे. मग क्यूट दिसायचे, मग वडिलाला खूप आवडायचे. नंतर मी आईला आवडायचे, माझी मुलगी लई छान दिसती, कुणी पण करल. आता छान दिसत नाही, पण तेव्हा छान दिसत होते मी, क्यूट दिसायचे लहानपणी. तर नाही का, म्हणून वडिलांना खूप लाडात वाढवलं मला, खूप लाडात वाढवलं. आणि असं पण म्हणले गेले की माझी मुलगी जन्माला आल्यापासून आमचं खूप चांगलं झालं, आमचा कारखाना तुटला. माझे आईवडील कारखाना करत होते. तर नंतर मोठी झाले, शाळेला चालले, लातूरला शाळेत शिकायला होते मी. 8वीपर्यंत शिक्षण झालं माझं लातूरला.
माझे वडील लहानपणी म्हणायचे, लय लांब लचक पोरगी आहे, मोटाड आहे आणि हायटेड आहे, हिला ना पोलिसाची नोकरी लागन, हिला खूप शिकवू म्हणून मोठे मोठे स्वप्न दावले आणि मोठे मोठे बघितले. पण भविष्यात असा काळ आला की मोठी काय झाले मी लवकर, पोरं सोरं शाळेतले बेकार, त्यामुळं मग आमच्या समाजात भेकडे भेतर माणसं सगळे भेणारे. मग नाही का असा विचार केला घरच्यांनी की हिचं लग्न करून टाकायचं, आता नको पुढं शिकवायचं काय नको. मग कुठले कुठले पाहुणे यायला चालू झाले, लोक पण बसू देईना झाले, तर आता लग्न करून टाकायचे. मग माझ्या वडिलांना माझ्या लग्नासाठी 7 लाख रुपये जमा करून ठेवले, कष्ट करून. किती? 7 लाख. आणि माझ्या पोरीला नोकरदाराला द्यायचं हेच त्यांचं स्वप्न होतं, किंवा 10-20 एकर शेती असणारा मुलगा बघून द्यायचं, हे माझ्या वडिलाचं स्वप्न होतं. पण माझ्या वडिलाचं स्वप्न साकार झालं नाही, स्वप्नाच्या चिंध्या होऊन गेल्यात, अख्ख्या चिंध्या. जो अल्बम मी तुम्हाला दाखवला आहे त्या अल्बममध्ये माझा फोटो आहे, माझ्या नवऱ्याचा फोटो आहे. तुमच्या असे बरेच अशा कमेंट आल्यात की तुझा नवरा लय गरीब आहे, तुझा नवरा लय खूप आहे सुंदर दिसायला. तसं काहीच नाही. ह्या सगळ्याच कारणामुळं मी फसले. ती सोयरपण करताना मी फसले. बरं असो, काय झालं ते स्टोरी सांगते मी तुम्हाला. ते ते गोष्ट तर मी तुम्हाला नंतर सांगलच मी, पण आधी ॲक्युरेट सांगते की मग मला इकडले तिकडले पाहुणे आले, बघून गेले. एवढी एवढी होती माझ्यावर की भलतीच. सगळ्यांच्याच जीवनात तसं असतंय का माझ्यात झालं आहे असं मला वाटतंय, म्हणजे अनुभवच नाही समजा. सगळ्यांच मुलीच्या आयुष्यात तसं होतंय, कुठले पण पाहुणे मागं लागतात, मुलगी द्या मुलगी द्या म्हणून. तसं माझ्या आयुष्यात पण झालं. आणि लईच वडिलाची लाडकी ना आईची लाडकी आणि भावाची लाडकी. एवढा लाड कुणीच माझा केला नसन जेवढा माझ्या आईवडिलांनी केला आहे. लहानपणी लग्नाच्या आधी एवढा लाड. आणि हे माणसं मला बघायला आले. खूप भूम तालुका कुठं हाय, कसा हाय, काय हाय मला काहीच माहीत नव्हतं. वय होतं 15 वर्ष, रनिंग चालू 15 वर्ष. आणि अशीच बघा मी मोटाड हायटेड, अशीच पंजाबी ड्रेस घालायची. मी जास्त ड्रेस घालत नाही, साड्या घालती, पण असेच ड्रेस घालायची. आणि तब्येत ह्याच्यापेक्षा चांगली होती आणि कलर बी गोरा होता, मस्त बाळसच सांभाळलेलं माझ्या आईवडिलांना लहानपणीचं. मग नाही का ते पाहुणे आले, मला पसंत केलं आमच्या सासऱ्यानं. म्हणजे सासरा चालता सुरुवातीला बघायला, पाहुणे येलेत पाहुणे येलेत म्हणून आईनं स्वयंपाक वगैरे करून ठेवला. सासरेच बघायला आलते. त्यांना असं बी कोणी पोरगी द्यायना झालं, त्यांचे नाही का असं वागणूक खराब आहे, डांबरीस आहे, बोलणं बेकार आहे, लँग्वेज खराब आहे, वर्तणूक खराब आहे, पेताड घराणं आहे म्हणून कोणीच मुलगी देत नव्हतं. अशा ठिकाणी फसा घासला, म्हणजे फसा बसला मला की तो माणूस मला एवढा म्हणला, बाय धर मोबाईल, मुलगी लय छान आहे, आम्ही लय सुखात सांभाळू, खूप मस्त आहे. एवढा माझा सासरा खुश झाला की खुशीनं दारू प्यायला चालू केली मस्त. पण मी तर दारू प्यायला आहे, तो कसा असन काय असन हा विचार केला नाही. मग माझे वडील म्हणले ठीक आहे, माणूस तर पिणारा दिसतोय, पण आपण तिथं जाऊन बघून येऊ, जर आपल्याला आवडलं तर आपण देऊ, नाही तर ना देऊ. मग काय, मला माझे आईवडील बघायला गेले, आई वडील, आई गेली, बाप गेला, सगळेच गेले, भाऊ गेले, मी घरी राहिले. मला तो मुलगा असा असा फोटोवर आहे ना तसाच आवडला मला, जसं तुम्हा लोकांना आवडायला आता फोटोवर, तसं मी समोर बघितलं त्याला. तो तब्येतीनं वगैरे चांगला होता आणि बुटकाय पार माझ्या इथंच लागतोय तो. पण मी त्याचा विचार केला नाही. त्याच्या नाक डोळे एकदम नीट असे, तुम्ही अजून पण बघा. आणि त्याच्या डोक्याला केस होते, आता केस नाही, तो टकला झाला आहे आणि हाईटनं पण कमी आणि कलर त्याचा गोरा नाही, काळा भोरा आहे. तरी मी त्याला पसंत केलं. मी फक्त नाकात भेंडी आहे, मी तर एवढी दिकनी नाही, सावळा कलर आहे माझा, हाईट बांधा म्हणजे बॉडी बिडी सगळं बॉडी फिटनेस व्यवस्थित आहे. पण माझा कलर रंग सावळा आहे आणि नाक जरा मोठं आहे माझं पुढं. पण तो नाकाडोळ्यात नीटच होता आणि त्याचा स्वभाव ना जसं आता तुम्ही ते म्हणजे असं छान वाटलं बोलताना. सगळे माणसं एवढे गोड बोलेन, साखर झेले निघातले ना की त्यांच्या एवढं डांबरीस मग कोणीच नसेल. माझे आईवडील बघायला गेले तर तिथं एवढा मोठा डोंगर, भूम तालुक्याच्या शिवार तर तसाच आहे, पण आमच्या गावामध्ये जे दिलंय एवढा मोठा डोंगर, प्रत्येकाच्या घरी 10-10 12-12 गाई, दुधाचा व्यवसाय. त्या मॅडमला सांगून येते का? मग प्रत्येकाच्या घरी दुधाचा व्यवसाय. मग प्रत्येक बायांना त्या गावात रोड बायांनी धारा काढायची, बायांनी शेणं काढायचे, गाड्यांनी नुसतं दारू पिऊन फिरायचं. मला काहीच माहीत नव्हतं. माझे आजोबा म्हणले, राव असल्या डोंगरात आपल्या पुरीनं घरातलं काम केलं नाही का, शेतात गेली नाही कधी, आणि असलं शेणन जनावर, शेणाचा राडा एवढा मोठा 10-15 जनावराचं शेण, शेरडन मेंढरन दिसले. अरे म्हणले हे कसं काम करीन, माणसं कशी आहेत कोणाला माहीत नव्हतं. मग नाही का, मग म्हणले नको, इथं नाही मुलगी द्यायची, हिला काही काम होणार नाही, ह्या हेतून मोडून आले. नंतर माझा भाऊ म्हणला लई त्याच्या घरी चांगले बाबा, लईच मोठ्या मोठ्या गाई आहेत आणि लईच गाडी आहे, सगळं आहे. अरे फोन का येतोय? तर मला कॉल आला होता ॲक्च्युली, त्यामुळं मी कॉल कट केला. आणि आमचं काय दळण आज भेटलं नाही, मी रिटर्न चालले आणि पोरं तिकडं चिचा तोडते. ए दीदी चालले बघ मी, अंधार पडतोय, चल. ते बघा तिकडून येते ते छोटे छोटे कोकरं. तर व्हिडिओ खूप मोठा होतोय माझा, खूप मोठ्या साईजचा व्हिडिओ येतोय. सगळीच कहाणी मी एकाच व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत. तर हां, थोडंफार सांगते आणि दुसरा व्हिडिओ मी उद्या शूट करते, ठीक आहे. तर मी माझी पूर्ण कहाणी बघा तुम्ही कशी, आणि मी चांगले चांगलेच विषय घेऊनच व्हिडिओ बनवायला लागले, कारण माझ्या आयुष्यात घडलं आहे आणि कुणाच्या आयुष्यात घडायला नको. कारण आईवडिलाचे खूप मोठे स्वप्न असतात, मुलीचे पण खूप मोठे स्वप्न असतात. काही जणाचे साकार होतात तर काही जणाचे साकार होत नाहीत.
माझ्या वडिलांनी ती लग्न मोडून आल्यावर माझं लग्न मला मी स्वतःहून माझ्या भावानं तसं सांगितल्यावर त्या मुलाला बोलून, त्याच्या आईला बोलून, म्हणजे विषय कामाचाच होता, ती कशीत माहीत नव्हतं. मी म्हणलं बाबा मला शेण काढणं होत नाही, मी कधी काम केलं नाही, असं तसं. एवढी भोळी मी, नीच पोरगी, एवढी फसले त्यांच्या जाळ्यात. त्यांनी मला फसवलं असं बी त्यांना कोण मुलगी देत नव्हतं. म्हणले आम्ही तुला शेण काढून देणार नाही, रानात ना लावणार नाही. सासूबाई म्हणले आमचा जीव आहे तो रानात लावणार नाही, तू फक्त घरातलंच काम करायचं आणि घरीच बसायचं, अशी रीत आहे. पण ती रीत कशी आम्हाला माहीत नव्हतं. त्यामुळं माझं लग्न, माझे वडील अक्षरशः रडत होते की आपल्या पोरीनं काम केलं नाही, लई काम आहेत. ती बाई येईल का अजून? येईल का आई? जल या म्हणली, घरला अंधार पडन, उद्या आणाईन म्हणली, शिरा खिचडी काय कराईल म्हणली. तर अशा पद्धतीनं माझं लग्न जमलं. माझे वडील रडत होते लग्नात बी की बाबा कसं होईल, वाट पडन, कसं होईल न गं बरं का पोरगी. त्या तसल्या टाकून दिलेल्या लोकांनी माझ्या बापाला फ्रीज घ्यायला लावलं लग्नात. भांडणं केले फ्रीजमुळं त्या नवरा म्हणणाऱ्यानं. कॉट, दिवाण हे सगळं तर आपण देतोच, एक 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 डझन भांडे सगळे, कूलर, फ्रीज, TV सगळ्या गोष्टी मागून घेतल्या त्यांनी आमच्याकडनं. आणि मी बी नवरा मागतोय, मी काय वेगळ्याच भ्रमात, मला काय ज्ञान नाही कुठलं. वडिलाला घ्या म्हणून रडायले. वडील म्हणले शेवटी पोरीचं वाटोळच होणार आहे, तुम्ही एवढा खर्च करायला लाव ना, मला खर्च कराय काही नाही, पण शेवटी पोरीचं वाटोळच होणार आहे. आणि आज माझ्या बापाचा शब्द खरा झाला हे मला कळून चुकलं आहे. पण मला वाटलं सध्या नव्हतं त्या टायमाला की माझं आयुष्य एवढं बरबाद होईल म्हणून, माझी अशी माझ्यावर असं दोन लेकरं घेऊन एकटी राहायची वेळ येईन म्हणून. खूप मला नवऱ्याची तर एवढी हौस होती ना, विचारूच नका. आता म्हणताना काय बोलती, पण जे आहे ते सांगायले. मला असं वाटत होतं मला एखादा चांगला नवरा असावा, माझे हट्ट पुरवणारा असावा, माझा लाड करणारा असावा. आणि खरंच जो नवरा होता ना तो एवढा बेकार होता, इतकं मारीत होता मला, घरच्यांचं ऐकून त्रास देत होता. कधी मला साडी घेतली नाही, कधी बांगड्या भरल्या नाहीत, कधी गळ्यातलं घेतलं नाही. होतं ती सोनं स्वतःहून त्यानं मारून हाणून मला काढून घेतलं, पण कधीच माझा कुठला हट्ट पुरवला नाही त्यानं. तरी मी त्याच्यावर जीवापाड प्रेम करत होते आणि खूप वेळेस नांदायचा प्रयत्न केला मी. असं नाही की मी कुठलाच प्रयत्न केला नाही, डायरेक्ट इथं बसले, असं काही नाही. त्यामुळे तुम्ही माझी पूर्ण स्टोरी बघा. आता हा व्हिडिओ खूप मोठा होते, त्यामुळे मला सांगता येणार नाही. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये राहिलेली कहाणी तुम्हाला सांगते.
तर हा ही तर सुरुवात केली मी आणि कशी झाली, काय झाली, कसं असतंय सगळं तुम्हाला सांगणार आहे मी ती. आणि माझी कहाणी बघाय तुम्हाला छान वाटेल, आवडेल नक्की, माझा विश्वास आहे. तर तुम्ही नक्कीच चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तर चला बाय. मी उद्या व्हिडिओ शूट करल आणि अपलोडिंग करल, कारण आता हा खूप व्हिडिओ मोठा होते है ना अनुष्का?
हा.
तर चला, बाय बाय.
बाय.